काय पाहिजे? काय करू ब्राउनी? काय झालं? हां, काय बघ, दरवाजा उघडून देण्यासाठी. अरे बापरे, खेळायचे का? तू कसं मस्क मारते होय. हां, अरे बापरे, ते बघ हे का आज जायचे? हां ब्राउनी, अरे काय करे, सकाळ होते का नाही जवळ ते चालू. हा काय, हा काय करायचे जाऊन? ब्राउनी काय करायचे? खेळायचे? हां, खेळायचे तुला? अयो <laughs> अवघड खेळ बाबा. <laughs> कशी हट्ट करते बघितले का? पण काय करणार जाऊन? खेळणार का? हा आ? <laughs> खेळणार, खेळणार आज जाऊन? हा <laughs> Babdya, तुला पण जायचंय का? अयो तुला जायचंय? हे रे शंभू, अवघड खेळ आहे. जा तू, जा, एकटी जा. बघितलं का किती अवघड आहे? सकाळी सकाळी यांना उघडून पाहिजे. तुला जायचं होय? अयो बाबू, शंभू, हे बाळा, तुला पण जायचंय? कशी वाट बघतात बघितलं का? अवघड आहे पोरांचं काम आहे, विसरत नाहीत. ब्रावणे, ए पोरी, हे का बघ बघ, जायचंच आहे का? खेळायला जायचंय? नाही उघडीत चल बाब्या, देऊ उघडून. हा हा, अयो बघीची तयारी, बघीची तयारी, उडी मारायची. देऊ उघडून बाब्या? होय रे ब्राउनी, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, माझ्या अगोदर रेडी. ते बघ, आता उडी मारायला तयारीच आहे. हे बघा, फक्त उघडून द्यावं. बघ बघा, जा जा मॅडम, जा की आता उघडले, जा. हां जा, पळ जा रे शंभू. अरे इकडून उघडले, तू उलटेच काम कायम ह्याच्या डोक्यात. अरे अरे इकडून दरवाजा उघडलाय, खिडकी इकडे उघडली म्हणा शंभू. हां बघितली बघितली. किती हट्ट करतात बघितलं काय? फक्त कशाला आत जायचंय म्हणून उघडून देण्यासाठी. जा बाबड्या, बाबड्या तू जा मध्ये, सारे जातील, जा बाबड्या. शाकचं वाटोळ करून टाकलं पार. व्यवस्थित दरवाजा उघडून दिला, कुठं चाललाय हो? अरे शंभू, इथून जायचं टाकून कुठं गेलाय? इकडं हो माग, खाली ये, खाली ये, खाली ये. अरे काय पोरग आहे ते, कसं झालंय हे का? खालून जागा नाही तुला. जा की जा बाबड्या, जा, उठ, जा तू पण. हा जा जा, मी उघडत नसतो दरवाजा तुम्हाला. हे चॅप्टर आहे हे, ह्याला माहिती बरोबर इथून जातं ते खालून. बघू ना आता काय तीर मारती आतमध्ये जाऊन. एवढ्याने आवाज करत होती. कोण आहे? काय आहे? नाही येईल पण ह्यासाठी तर जायचं असतं यांना बघायला. होईल, करा आता चालू. काय आता झालंय, सकाळ झाली.